जाऊ दे.
जाऊ दे मामा
जाय पुढे. बेसन टाकते वाढत बेसन टाकते. जाय काय करा जाऊन जेव जा.
दरवाजा घ्या तिथे लावून.
मला बाबा येतात ना आता, तुम्हाला समजत नाही का?
काय नाही आता बाबा मग उघडता की मग बेल वाजली की तू पळत जाता येते म्हण ना.
नाही उघडत बरं म्हणा. कोण पळत पळत जाईल.
काय मग
तुम्हाला समजत नाही का?
काय ते बाबा खाली काय ते? नाही बाबा, मामाला चारला, मामाला मामा चारते, मामा मला मामा चार. नंतर मम्मीला म्हण, मम्मीला म्हण, मम्मीला म्हण.
माझ्या कढीपत्ता किती खराब होतो. आता कशाने? हं. हं, जाय. हा तातर गितर नाही माहित आहे.
लावली का?
होय उठा. पोळी नाही ते पोळी बाय जाय. काय जवळ जवळ जेवाय. पोळी तातर तातर तातर.
भगिनी भागो स्वाहा. मम्मीला बरं चार चारो पोरी पोराले.
ते वरण बनवायची तर वरण बनवायची चालवर.
अ?
लसण गेला माझ्या करपून. लसण गेला माझा करपून. लसण हिरवं. लसण जिरं मोहरी पाहिजे तडका द्यायला तर जिरं मोहरी टाकतात आणि जिराचा पत्ता नाही.
का ते हात दिसायला हात दिसायला ना.
भगिनी भागोदरी स्वाहा.
चाळीस. ते करू मग त्याला.
चांगले.
पाहू ना. जर खाऊ तुले.
तेवढी खाल्ली.
बर. दे.
बायल.
पल्ले हे काय आलंय का न?
प्रश्न विचारा, कशाला दाबलं?
आ
लोक
पाय बरं तू याच्यात.
प्रश्न विचारा.
आ आ
प्रश्न. प्रश्न विचारा, तो चिन्ह लावला तुम्ही.
मग ते काय कराव?
काढून टाका.
कसं?
बटन कसं दाबलं तसं.
<laughs>
द्यावं या तू चमचा. भात घेऊन द्या.
नाही ना, मला कळे ना ना.
जा भाताचा सोबत.
सांग ना.
चालू आहे मला भात. एवढी पोळी टाकलं तुम्ही आता लगेच.
चाकू. इधर भी जाओ, उधर भी. त्याचं आहे का नाही?
सर्वांच्या नाही विचार.
बारक्यावानी बारक्यावानी बारक्यावानी.
आ? मी स्वयंपाक बनवायला. एक मिनिटानं आलो ना इकडं, मग करपून जायचं.
आता तिकडं जाते देवाला पडलं मी इकडं येईन तर करपून जाईल हा.
मग
येते का? हा. बस झाला, चला
कशाला दाबायला हे बटन?
तुम्ही घेणार ना.
दे करून दे.
हं.
आता दाबू नका बरं का.
नाही पण
त्याच्यातून लावता येत का? तेच नाही यायला.
हं. बसला नाही. मी आणतो शालन देव तू टोकन. आ
नाही म्हणतो. तू तुम्हाला बोला, तुम्हाला आणा ना.
मी आणतो दम.
मम्मी.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार सर्वांना, अभिनंदन. करमत नाही म्हणून झोपूनच घेतला आज. हे आमच्या हातून जेवण आणलं जेवायले.
काय डबल दाबायचं बटन?
अ
डबल दाबलं का बटन?
नाही ना, त्यात आलं काय? मा
हम्म.
मग याच्यात कसं नाही?
जरा मांग हे नाही म्हणून असं.
आ याच्यात नाही ना.
याच्यात दिसायला का नाही का?
काऊन बरं? हा शालन तू याच्यात पाय बरं. अरे खाय ना ती आता. याने म्हणलं खाय ना आता, आणलं इथं. Hello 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 hello.
हम्म. काय बा तेवढंच काय माझी
भाऊराया सांगते खरं, भाऊराया सांगते खरं, दारू नका पिऊ बर, दारूच्या नादाना सारे लोक गेले वाया, दारूच्या नादाना सारे लोक गेले वाया.
तेवढं खाल्लं मग डबल देते ना. आता बी देते, तेवढं झालं की सगळं देतो म्हणलं ना.
तातन तातून पाहिजे.
हा,
तातन तातून.
साखर टाकून त्यात थोडी साखर राहते, साखर नसते त्यात, खाय चटकन.
साखर बिखर नाही का? ते खाऊन की तेवढं मग साखरच भात देणार आहे, तेवढं खाल्लं की नाही.
हो, चटकन खाय. हो, खाय.
मम्मा.
मम्मीला म्हणतोय का बाळा मम्मीला?
नाही, ते खाते ते तर राहिलं.
बाई काय म्हणते माहिती का? बाया बी गेल्या वाया, मस्त पैकी गेल्या वाया.
कोण गेलं?
काय?
काय शालन?
ते बाई काय काम म्हणायली तुला?
काय
म्हणते बाया बी गेल्या वाया, मस्त पैकी गेली वाया.
कोण गेलं वाया?
तू
सांग ना गड्या.
तूच ना मा.
म्हणतात बाया बी गेल्या वाया, मस्त पैकी गेली वाया.
मस्त पैकी
गेली वाया.
कोण मी का?
कानू कोणाला म्हणून चाललं?
मन बर एकदा, मन एकदा सांग.
अ? बाया बी गेल्या वाया, मस्त पैकी गेली वाया.
नाही.
मस्त पैकी गेली वाया.
हा.
हं.
मस्त.
जगन्नाथ माने नाव आहे त्यांचं.
हा ना, आता पाय आता आली. ते नाही वळखायला आलं पण हे पाय.
बायाच्या पायातली लोक येडी झाली दारूच्या पायरी, लोकनीती झाली दोन प्रश्न उत्तर आहे.
हा, मला नाही ऐकू आलं, समजलं.
म्हणतात बायाच्या पायातली लोक येडी झाली दारूच्या पायरी, अं, लोकरीती झाली दोन प्रश्न उत्तर आहे.
मला कळतच नाही माहित काय सांग.
तुम्हाला ऐकू नाही का आलं?
मला ऐकूच नाही आलं तिथं. ते मला बर बरोबर
बा बायाच्या आम्हाला मग
बरोबर सांगा लागल तेव्हा समजेल मला.
मग परत राहू देऊ का मग?
बायाच्या पायातली लोक येडी झाली दारूच्या पायरी.
बा <laughs>
बस का?
लोकलिटी झाली दोन प्रश्न उत्तर आहे.
प्रश्नच नाही मा दुसरी पाय, दुसरी दुसरी पाय.
हे चालू
काय नाही ते हे फक्त.
आ
काय नाही ते हे असं. काय चित्र पाठवलं फक्त.
तरच नाही ताई, मला कळालं. काय सांगू मी.
दादा येत ते.
दादा आहेत का? पाय मग दादांनी पाठवलं.
मँगो पाठवलात मग मँगो.
मँगो काय म्हणतात?
बायानं मा मँगो पिल्यावर तर मा बायानं पिल्यावर तर बा माणसाचं काय नाही खरं मग. मग माणसाचं काही नाही. नाही व.
मीठ कमी नाही ना बाबा. तसे येडे नाही घालू जाय पटकन.
येडे नको घालू.
ये.
हो पोरा, येडे नको घालू. सांगत का?
नमस्कार मावशी, मनीषा ताई.
नमस्कार मनीषा ताई, thank you thank you. Like करा, कमेंट जशी पाठवली तशी लाईक करा.
काय घ्यायचं मग? जा.
म्हणतात बार्बी बियर पिते दारू पिते देना.
हम्म.
दारू द्यायला.
बा बार्बी बार्बी बियर पिते दारू पिते देना.
<laughs> मले नाही कळते.
मलाच नाही कळायला.
हिंदीत बोलायला तुला.
मले बी नाही कळायला लागलं.
नुसतं मी वाटायला लागले.
कळत नाही.
जेवण झाले का?
नाही दादा, जेवण नाही झाले. तुमचे ताई आहेत का?
ताई येतात या ताई.
ताई, जेवण नाही झालं. तुमचं झालं का जेवण? माझं नाही झालं जेवण.
धरे. जेवतो म्हणतो.
स्वयंपाक बनवणं चालू आहे.
काय पटपट.
सकाळपासून हे वातावरण बरोबर नाही तर करमे ना, त्याच्यामुळं मी झोपणे.
दिसेना ना.
तुमचं झालं का ताई जेवण?
जाऊ बिग बॉस.
म्हणजे विचारावंच लागते का हो?
अरे जेवा ना. किती वाजू लागला? आठ वाजले ना.
का हो? तुला सांगावंच लागते का?
नाही झालं. मी भाकरी तर
मग तर पल्ला घ्यायचं.
हो ना.
ध्यान नव्हतं तर म्हणे मी आईने ध्यान देतो म्हणे काढून.
हो. <laughs> आणि म्हणते की
दोन मिनिटं इकडं तिकडं. नाही झालं म्हणतात.
नाही ना अ?
नाही झालं.
नाही का? Thank you thank you thank you ताई, thank you.
आई मारण रे बाबा तिथं जाशील तर.
Like करा ताई.
हम्म.
तुमची कधी राहते चालू, मला माहिती द्या.
धरे. धरे.
मग मी मग मी पण लाईव्हवर येत जाईन, लाईक करत जाईन, कमेंट करत जाईल.
त्याच्या तुझा काय नाही दाखवून मध्ये काय दाखवून मध्ये
मोनी झाल्या का ताई तुम्ही? मोनी झाल्या का?
मोनी कशाची मोनी पाणी
बुद्ध देवा तुझी ज्ञान गंगा मारतला मी आम्हाला संगा बुद्ध देवा
हे पाहिजे
जीवसा रे दुःख त्यांच्याच वाट्यास का रे.
वर्षाला चालू होते मला भरोसाच नाही मामी आहे का विचार पण मामी
ताई, तुम्हाला नातवंडे आहे का?
मावशी टोपला बरे म्हणा.
हा, मला ताई टोपलं ब भरपूर आहे. देवाची देणगी भरपूर आहे.
देवाची देणगी भरपूर आहे.
हा,
मला सांग
मुलं बाळ नातवंड जर पाहिलं ना तर मी सांगते, तर मी झाकून जाती, दिसणार नाही कोणाला, एवढी आहे इथं.
हो ना टाकू मोठं काय वाला देवा लागलं की मला सांग रे.
एवढे भरपूर आहेत ताई. तुम्हाला मुलं बाळ किती आहेत ताई?
अरे ठेवलं तर जाय ना हातात नाही.
मला तर तिघायचा फोटो दिसती.
धर हं, धर हं. मला तर
नवीन वर्षे सुखाचे जावो माझ्या बहीण भावाचे, माझ्या यूट्यूब फॅमिलीचे.
चलो मला तर तर भाऊचा झटका केव्हा लागते त्याला? भाऊचा झटका नाही पाहिजे तुला?
बा
भाऊचा झटका बिग बाजारचं.
कोणत्या भावाचा झटका? हो.
मग तिथं लाईन चालू आहे आता, लागणार आहे आठ वाजता.
मग लागलं तरी मग मी महिला येत राहते, मग काय पा पाहतात ना का आपल्याला?
हो आवाज तुला फुल पाहिजे तर ऐकायले.
मग मी ऐकतच ना मग. मग मी कट करीन पायासाठी.
लागला. अरे आणि आपला मोबाईल देवा मामा कोण देवाचा ते मोबाईल यो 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 मोबाईल लागला तो आणि कर मी उघडून देते. देव मामा कोण म्हणा भाऊचा झटका लावून द्या.
भाऊचा झटका.
भाऊचा दत्ता लावून द्या बरं, भाऊचा दत्ता.
मी भाऊचा झट मी ते बीज बॉक म्हणजे पाहिलं ना तुम्ही लाईव्ह बंद करतील, मग लाईव्ह हेच नाही ना.
द्या लावणार आहे का? बंद पडत तर लावतच नाही. तो ह्याच्यात गेले कोण का ते या पाय.
नाही.
हो, तो ह्याच्यात गेले. हम्म विचार पडलं विले ते मगच पाहिलं.
खरं पहिले
काय?
दे बरं लावून मला मला करू दे, कटच करू दे लाईव्ह, मला पाहू दे.
मला याच्या तुमच्या इथं लागत नाही ते पैसे काय काय टाकणं लागतं.
अ
अरे आणखी पैसे टाकून लागतात.
कुठं नाही पैसे टाका लागत जिओचा पडलं म्हणूनच भांडे आणते.
दे.
मी पाहिलं त्या दिवशी खोलून भांडे काय तिथं दाखवा बरं.
मग ते पैसे.